गेल्या 7 दिवसापासून मुस्लिम आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी ॲडव्होकेट विष्णू ढोले आमरण उपोषणाला बसले. आतापर्यंत प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही, त्याच्यासाठी काय सांगाल?
दुर्दैव आहे की आणि एक क्रांतिकारी आंदोलक आहे असं मला या ठिकाणी दिसतंय. महाराष्ट्रात ठराविक जातीचे आंदोलन सुरू आहेत आणि त्याच्याकडे सरकार गांभीर्याने बघतंय, परंतु हायकोर्टाने लागू केलेलं मुस्लिम समाजाचं जे आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी गेल्या 10 वर्षापासून, जेव्हापासून या ठिकाणी RSS प्रणित भाजप सरकार सत्तेत आलंय तेव्हापासून जाणीवपूर्वक एक धार्मिक उन्मादाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मुस्लिमांना नाकारलं जातंय, त्यांचं आरक्षण नाकारलं जातंय आणि ज्याची चर्चा व्हायला पाहिजे त्याची चर्चाच होत नाही. आज या सेलूच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी आंबेडकरी आंदोलक, आंबेडकरवादी नेते ॲडव्होकेट विष्णू ढोले या महाराष्ट्रात एकमेव आंदोलन करतायत की मुस्लिमांच्या अनेक मागण्यांसाठी ते उपोषण करतायत. आज 7 दिवस झाला आमरण उपोषण सुरू आहे, पण त्याची दखल जाणीवपूर्वक घेत नाही. हा जातीवाद आणि धर्मवाद आहे आणि त्यामुळेच ही दखल घेतली जात नाही. परंतु आमच्यासाठी हे महत्वाचं आहे की मुस्लिमांसाठी एक आंबेडकरवादी मैदानात उतरलाय आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. 7 मागण्या येतात, त्याच्यामध्ये 10% आरक्षणाची मागणी आहे. जे 5% आरक्षण दिलं होतं त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ही मागणी आहे. इथं महाज्योती आहे, सारथी आहे, बार्टी आहे, पण मुस्लिमांसाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी मार्टीची स्थापना सुद्धा झाली पाहिजे. Maulana Azad research centre and training institute ही अनेक दिवसांपासून या ठिकाणी मागणी सुरू आहे, ती सुद्धा मागणी घेत आहेत. आणि मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. उर्दूच्या संदर्भात सुद्धा मागणी, सभागृह तालुक्या तालुक्याला उभा राहिले पाहिजे. मुस्लिमांच्या सामाजिक न्यायाची हत्या या महाराष्ट्रात आणि या देशात सुरू हे दुर्दैव आहे. धर्मनिरपेक्ष भारत ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लाईन, या ठिकाणी त्या लाईनची हत्या केली जाते. मॉब लिंचिंगच्या माध्यमातून त्यांना टार्गेट केलं जातं, त्यांचं आरक्षण इथं रोखलं जातं, त्यांचं आर्थिक जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी अनेक ठिकाणी त्यांचा व्यवसाय उद्ध्वस्त केला जातो, त्यांना कोणत्याही पद्धतीने मुख्य प्रवाहात येऊ दिलं जात नाही. हे दुर्दैव आहे. आमच्या राज्यातले मंत्री आणि सरकार हे ठराविक जातीच्या उपोषणाला जाऊन तात्काळ भेटतात, तिथं त्यांना प्रोटोकॉल आडवा येत नाही.
तिथं त्यांना असणारं तात्काळ जाऊन कोणी खांद्यावर बसतंय, कोणी मांडीवर बसतंय, कोणी डोक्यावर बसतंय, पण आमच्या मुस्लिम समाजाच्या प्रामाणिक आंदोलनाला तहसीलदार सुद्धा, जिल्हाधिकारी सुद्धा नीट येऊन भेटत नाहीत, आंदोलकांची विचारपूस करत नाहीत. मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, यांच्या मागण्यांसाठी जर काही आंदोलन सुरू झालं तर त्या ठिकाणी दखल घ्यायची नाही, त्याला असणारं नाकारायचं, हा सुद्धा जातीवाद आणि धर्मवाद आहे, याचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि या 7 मागण्याला आम्ही पाठिंबा देतो. आणि क्रांतिकारी हे जे आंदोलन आहे, आंदोलक ॲडव्होकेट विष्णू ढोले यांना सुद्धा मी जयभीम करतो की ते मुस्लिम समाजासाठी पुढे आलेत, आपली जीवाची बाजी लावायला लागलेत. मी या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या मुस्लिमांना आवाहन करतोय की आम्ही आपल्यासाठी लढा देतोय, तुम्हाला पाठीशी उभा राहावं लागेल. तुमच्या सामाजिक न्यायाचा लढा एक आंबेडकरवादी देतोय. सेलू असेल, परभणी असेल, मराठवाडा असेल, महाराष्ट्र असेल, सगळ्या मुस्लिमांनी एकत्र येऊन तुमच्या हक्काचं जे काही 5% आरक्षण आहे, मार्टीचा जो काही विषय आहे, त्या विषयाला पाठिंबा देऊन हे आंदोलन राज्यव्यापी करावं असं आवाहन मी मुस्लिम बांधवांना करतो. आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून मी आज या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देऊन ॲडव्होकेट विष्णू ढोले यांच्या सोबत उभा राहून हे आंदोलन राज्यव्यापी करण्याचा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.
तर या ठिकाणी बघितलं असेल स्थानिक प्रशासनाच्या वतीने वैद्यकीय उपचारासाठी तर कुठलीही व्यवस्था करण्यात आलेली नाही.
नाही, जाणीवपूर्वक आहे, तिटकार आहे. मुस्लिम समाजासाठी एक दलित नेता आंदोलन कसा काय करतो, मुस्लिमांसाठी आंदोलन कसा काय होत आहे, हे जाणीवपूर्वक सुनियोजित आहे. आम्ही इथं तडफडून मेलो तरी यांना फरक पडणार नाही अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे दखल घेतली पाहिजे. मी मागणी करतोय जिल्हाधिकाऱ्यांना की या आंदोलनाची गांभीर्याने दखल घ्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मी आवाहन करतोय, जे आता नव्याने विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडी, त्यांना सुद्धा मी आवाहन करतोय. महाविकास आघाडीचे घटक म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत, पण सगळ्यांना आवाहन करतोय की आज जर या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने जर निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय क्रांती झाली असेल तर त्याला एकमेव कारण इथला मुस्लिम समाज, इथला दलित समाज, इथला आदिवासी समाज, या समाजाने राजकीय क्रांती केली म्हणून आपण असणारा इथं बदल बघतोय. त्यामुळे या आंदोलनाला सर्वच पक्षांनी पाठिंबा दिला पाहिजे. दुर्दैवाने आमच्या मुख्यमंत्र्याच्या घरी ओबीसी आरक्षणाच्या बैठकी होतात, मराठा आरक्षणाच्या बैठकी होतात, सर्व पक्षीय बैठक बोलवली जाते. मुस्लिम आरक्षणासाठी सर्व पक्षीय बैठक का बोलवली जात नाही हा सुद्धा प्रश्न या माध्यमातून विचारतोय आणि स्थानिक प्रशासनाला आव्हान करतोय की विष्णू ढोबळे बसलेत म्हणून एकटेच आहेत असा समज करू नका. तुम्हाला दखल घ्यावी लागेल. जर त्यांना उपोषण करताना काही झालं तर आम्ही कुणालाच सोडणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.
आपण महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहात. जयंत पाटलाशी संपर्क साधून विधानसभेमध्ये मुस्लिम आरक्षणाबाबत आवाज उठवण्यासाठी आपण काही विनंती करणार आहात?
नाही, त्याबद्दल आम्ही भूमिका घेऊ, पत्र पाठवू. सगळ्यांनाच मी सांगितलं की महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल किंवा अनेक पक्ष संघटना असतील, सगळ्यांनीच ही भूमिका घेतली पाहिजे.